मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाचं खास अधिवेशन जे आहे ते खास अधिवेशन आज बोलवलं होतं. या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये 10% आरक्षणाचा जो कायदा आहे तो संमत करण्यात आला. आरक्षणासाठी बोलवलेल्या विशेष अधिवेशनामध्ये हा कायदा संमत केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आलेल्या दिसतात. आणि या प्रतिक्रियांमध्ये बहुसंख्य लोकांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र शासनाने हे निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं जे आरक्षण आहे हे न्यायालयात टिकेल का? कारण याआधीही 16% आरक्षण मराठा समाजाला दिलं गेलं होतं. दोनदा म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं जे सरकार होतं त्यांनी 16% दिलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार होतं, त्यांनी देखील आरक्षण दिलं. पण हे आरक्षण उच्च न्यायालयाने मान्य केलं होतं 12 आणि 13%, पण सर्वोच्च न्यायालयात अमान्य करण्यात आलं. त्याच्यामुळे आरक्षणासाठी परत नवीन कायदा केला गेला. आता हे आत्ताचं आरक्षण हे न्यायालयात टिकेल का? कारण आधी न्यायालयाने मराठा समाजाला दिलेलं स्वतंत्र आरक्षण हे नाकारलेलं आहे. तसंच मराठा आंदोलनामधला प्रमुख चेहरा मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण केलं, मागण्यांसाठी प्रचंड जनमत जागृत केलं, यांच्या मागण्या वेगळ्या असताना शासनाने वेगळ्या पद्धतीने निर्णय घेतला. कारण ते मुंबईला येणार असताना शासनाने त्यांना आश्वासन दिलं की आम्ही सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला आणि या सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या अंतर्गत मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देऊ, अशा प्रकारचा अध्यादेश काढला होता. आणि त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे अधिवेशन असेल असा काही लोकांचा समज होता. पण प्रत्यक्षामध्ये मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी हे अधिवेशन घेण्यात आलं. आता हा आरक्षण जे आहे, हे आरक्षण हे न्यायालयात टिकेल का? तर याची पार्श्वभूमी आधी आपण लक्षात घेऊ. हे जे 10% आरक्षण दिलं गेलं आहे हे आरक्षण देण्यासाठी माजी न्यायमूर्ती सुके यांच्या अध्यक्षतेखाली एक मागासवर्ग आयोग नेमला होता. या मागासवर्ग आयोगाने जवळपास 2.5 कोटी लोकांचं सर्वेक्षण केलं, 4 लाख कर्मचाऱ्यांची मदत घेतली आणि अवघ्या 8-10 दिवसामध्ये हे मागासवर्गीय आयोगाने सर्वेक्षण केलं. अर्थात या सर्वेक्षणामध्ये जी प्रश्नावली वापरली होती तिच्यावर देखील लोकांनी शंका घेतल्या. तसंच एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या समाजाचं जे सर्वेक्षण केलं जात आहे हे सर्वेक्षण योग्य आहे का, असे सर्व प्रश्नचिन्ह या आयोगाच्या सर्वेक्षणावर उपस्थित केले. असं जरी असलं तरी या आयोगाने जे सर्वेक्षण केलं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये यांची लोकसंख्या 28% आहे. याआधी कोणाचा 32% दावा होता, कोणाचा 40% होता, काही लोक म्हणतात की 52% आहे. पण हा आयोग म्हणतो की मराठा समाजाची महाराष्ट्रामध्ये 28% लोकसंख्या आहे. याच्यापैकी या आयोगाने जो सर्वे केला त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की जवळपास 21.22% लोक पिवळे कार्ड धारक आहेत आणि 18.9% लोक हे दारिद्र्य रेषेखालचे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे. आता महाराष्ट्रामध्ये जे आत्महत्या करणारे जे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये जवळपास 94% शेतकरी हे मराठा समाजाचे आहेत. म्हणून या आयोगाचं म्हणणं असं आहे की पिवळे कार्ड धारकांची संख्या, दारिद्र्य रेषेखालच्या लोकांची संख्या आणि शेतकरी आत्महत्या करणाऱ्या लोकांमध्ये मराठा समाजाचं असलेलं प्रमाण या आकडेवारीवरून असं सिद्ध होतं की मराठा समाज जो आहे तो मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध होतं. म्हणून मागास वर्गासाठी जे आरक्षण द्यायला पाहिजे ते आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आयोगाने शिफारस केली. मग या आयोगाने केलेल्या शिफारशींच्या आधारावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वप्रथम मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव मांडला. त्यानंतर हा प्रस्ताव संमत करण्यासाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन जे आहे ते विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं आणि या विशेष अधिवेशनामध्ये विधिमंडळाच्या दोन्ही सदनांमध्ये हे आरक्षण विधेयक जे आहे ते आरक्षण विधेयक एकमताने मंजूर करण्यात आलेलं आहे. आता हे जे आरक्षण विधेयक आहे ते आरक्षण विधेयकामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे असं नमूद केलेलं आहे. या समाजाला आरक्षण का दिलं जात आहे, तर हा समाज जो आहे तो सामाजिक दृष्ट्या आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे आणि भारतीय राज्यघटनेचा कलम 342 क 3 नुसार जो समाज सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला असतो अशा समाजाला आरक्षण देण्याची तरतूद आहे. म्हणून कलम 342(3) नुसार मराठा समाजाचा समावेश हा मागास वर्गात होतो, म्हणून मराठा समाजाचा समावेश मागास वर्गात केलेला आहे. आणि ज्या समाजाचा समावेश मागास वर्गात केला जातो त्या समाजाला संविधानाचं कलम 15(4), 15(5) आणि 16(4) या तीन कलमान्वये आरक्षण जे आहे ते आरक्षण दिलं जातं. कारण भारतामध्ये जेवढ्या सर्व मागास जाती आहेत या मागास जातींना या कलमानुसार आरक्षण दिलेलं आहे. म्हणून मराठा समाजाला देखील घटनेची ही जी तीन कलमं आहेत या कलमाच्या आधारे आरक्षण जे आहे ते आरक्षण दिलेलं आहे. आणि मग मराठा समाजाला किती आरक्षण दिलेलं आहे तर शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण दिलं आहे. याआधी 16% दिलं होतं, आता 10% जे आरक्षण आहे ते 10% आरक्षण दिलंय. म्हणजे सध्या जे विधिमंडळाने मंजूर केलेलं जे मराठा आरक्षण विधेयक आहे या विधेयकामध्ये साधारणतः या ज्या तरतुदी आहेत तर या तरतुदी दिसून येतात. आता मराठा आरक्षणाबद्दल जे मराठा आरक्षणाचे जे प्रमुख नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आपण आधी लक्षात घेऊ, त्यानंतर न्यायालयाची भूमिका आपण लक्षात घेऊ. हे विधेयक मंजूर झालं, हे विधेयक मंजूर झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी या विधेयकाचं कोणत्याही प्रकारे स्वागत केलं नाही. उलट त्यांचं म्हणणं असं आहे की या विधेयकामुळे शासनाने मराठा समाजाची फसवणूक केली. कारण मनोज जरांगे पाटील यांनी जी आंदोलनं केली होती या आंदोलनामध्ये त्यांची मागणी अशी होती की मराठा समाजाला 50% आत टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे, म्हणजे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्यांनी ही चळवळ चालवली. या चळवळीबद्दल शासनाने त्यांना आश्वासन दिलं की मराठा समाजामध्ये ज्या ज्या लोकांकडे नोंदी असतील मराठा लोकांकडे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल आणि ज्यांच्याकडे नोंदी नाहीत अशांसाठी सगळे सोयरा जो आहे तो सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला. सगळे सोयरे म्हणजे रक्त संबंधातले नातेवाईक, पितृसत्ताक पद्धतीचे जे रक्त संबंधाचे जे नातेवाईक आहेत त्यांना सगळे सोयरे म्हटलं आहे. कारण सरकारने जो अध्यादेश काढलेला आहे या अध्यादेशामध्ये सगळे सोयऱ्यांची ही व्याख्या दिलेली आहे. म्हणजे वडिलांकडचे वडील, आजोबा, पंजोबा असतील यांच्या रक्तसंबंधामधले जे सगळे सोयरे असतील, कोणाचीही कुणबी म्हणून नोंद असेल तर इतरांना देखील त्या नोंदीच्या आधारे दाखला दिला जाईल. तर ही त्यांची मागणी होती. त्यांनी मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मागणी केली नव्हती. उलट त्यांचं म्हणणं होतं की विशेष अधिवेशनामध्ये सगळ्या सोयरेबाबतचा जो अध्यादेश काढलाय त्याचं कायद्यात रूपांतर करावं. प्रत्यक्षामध्ये सरकारने कायद्यात रूपांतर केलेलं नाही.
कारण सगळे सोयऱ्याबाबतचा जो अध्यादेश आहे त्या अध्यादेशावर हरकती नोंदवण्यासाठी सरकारने 16 तारखेपर्यंतचा वेळ दिला होता आणि जवळपास 6 लाख लोकांनी हरकती नोंदवलेल्या आहेत. म्हणून सरकारचं म्हणणं आहे की जोपर्यंत या हरकतींवर काम होत नाही, कायदेशीर सर्व हरकती तपासल्या जात नाही, तोपर्यंत सगळे सोयरेबाबतची कोणत्याही प्रकारची अधिसूचना आम्ही काढणार नाही. म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटील यांनी जी आतापर्यंत जी चळवळ सुरू होती की ओबीसी मधून मराठा प्रवर्गाला आरक्षण पाहिजे, स्वतंत्र आरक्षण नको, कारण ते टिकणार नाही, त्याची शाश्वती नाही, म्हणून आम्हाला सगळे सोयऱ्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी केली होती. परंतु शासनाने त्यांच्या मागणीकडे चक्क दुर्लक्ष केलं. त्यांना जो अधिसूचना त्यांच्या हातात दिली होती, गुलाल उधळला गेला होता, प्रत्यक्षामध्ये ही अधिसूचना कायद्यामध्ये रूपांतरित होऊ शकली नाही. याचा परिणाम असा झाला की मनोज जरांगे पाटील यांनी जो इलाज घेणं बंद केलं, सलाईन काढून टाकलेली आहे आणि पुढचं काय आंदोलन करायचंय याची दिशा ते उद्या डिक्लेअर करणार आहेत. म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात एवढं मोठं महाराष्ट्रभर आंदोलन होऊन सुद्धा मनोज जरांगेंच्या मागण्यांकडे सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. आता जे कायद्याने आरक्षण दिलेलं आहे, हे कायद्यानं दिलेलं आरक्षण टिकेल का, तर ही चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपला व्हिडिओचा हा मुख्य विषय आहे. आता सरकारने जे आरक्षण दिलंय त्याबद्दल सरकारचा दावा असा आहे की आता आम्ही जे आरक्षण दिलेलं आहे ते 100% न्यायालयात टिकेल, याच्यासाठी वकिलाची फौज उभी करू. माझं असं म्हणणं आहे की कोर्टामध्ये वकिलाची फौज उभी केली म्हणजे निकाल लागतो का? कारण कोणतंही न्यायालय हे शेवटी कायद्याच्या आधारावर निकाल देत असत. मागचा जो निकाल दिलाय मराठा आरक्षणामध्ये, तिथे दोन महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. हे दोन्ही मुद्दे जर तुम्ही नीट लक्षात घेतले तर तुमच्या लक्षात येईल की हे 10% आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही. याच्यामध्ये पहिला मुद्दा न्यायालयाने मांडलेला आहे की आरक्षणाची 50% मर्यादा, इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार या खटल्याचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाची मर्यादा 50% टाकली. सध्या महाराष्ट्रामध्ये 52% आरक्षण आहे, 50% मर्यादा आहे, त्याच्यापेक्षा 2% जास्त आहे. मराठा समाजाला आरक्षण दिल्यामुळे ते 62% होत आहे. म्हणून जर आरक्षणाची मर्यादा 50% ओलांडली गेली, त्याच्यामुळे मागच्या वेळेस आरक्षण रद्द झालं. आता न्यायालय कस काय मान्यता देईल? जर आरक्षणाचा महाराष्ट्रामध्ये 62% झालेला आहे, या परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षणाला कोणत्या अर्थाने मान्यता देईल? कारण न्यायालयाने त्या निकालामध्ये स्पष्ट म्हणलं होतं की आरक्षणाची 50% मर्यादा ही ओलांडता येईल, पण कोणासाठी? की जो समाज खरोखर मागासलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केलं आहे की गायकवाड आयोगाने जो अहवाल दिला होता, जो दावा केला होता की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे, तर हा दावा न्यायालयाने अमान्य केला. कारण मराठा समाज हा पुढारलेला आहे, मुख्य प्रभावातला आहे, प्रभावी समाज आहे, राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर या समाजाचं प्रतिनिधित्व आहे, शिक्षणामध्ये आहे, नोकरीमध्ये नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या समाजाला, हा जो समाज आहे, या समाजाला कशा पद्धतीने आरक्षणाची मर्यादा ओलांडता येईल? मग जर न्यायालयाने मागच्या वेळेस 50% मर्यादा ओलांडायला नकार दिला तर यावेळेस ते कसं काय मान्यता देईल? याचं कोणतंही उत्तर हे शासनाने दिलेलं नाही. फक्त आम्ही हे आरक्षण टिकवण्यासाठी कोर्टामध्ये वकिलाची फौज उभी करू, कायद्याचा अभ्यास करू. कोर्ट असं फौज उभी करून निकाल देत नसतं. कोर्ट हे कायद्याच्या आधारावर निकाल देत असतं. आणि मागच्या वेळेस जर असा निकाल दिलेला असताना कशा अर्थाने मराठा समाजाच्या आरक्षणाला मान्यता दिली? दुसरी महत्वाची, या निकालामध्ये त्यांनी असा दावा केला आहे, हा जो निकाल दिला होता त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने जी शिफारस केली होती की मराठा समाज हा मागास असल्यामुळे त्यांना 16% आरक्षण बहाल केलेलं आहे, मग हा मराठा समाज मागासलेला आहे हे कोर्टाने एकदा अमान्य केलेलं आहे. ते मान्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मागासवर्गीय आयोग नेमला न्यायमूर्ती सुके यांच्या अध्यक्षतेखाली. पण या आयोगाने जी आकडेवारी दिली आहे ती महाराष्ट्रामध्ये 22.5% पिवळे रेशन कार्ड धारक आहेत, 18% मराठा समाजातले लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत, 94% मराठा समाजातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. हे दावे न्यायालय मान्य करेल का? मुळात ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की मराठा समाजाच्या लोकांकडे पिवळं कार्ड आहे, दारिद्र्य रेषा कार्ड आहे म्हणून ते मागास आहेत असं कायद्याच्या कसोटीवर टिकू शकत नाही. कारण आरक्षण हे गरिबी हटवण्याचा इलाज नाही. मराठा समाजातले लोक असं सांगू शकत नाही की आम्ही गरीब आहेत म्हणून आम्हाला आरक्षण द्यावं, कारण आर्थिक अधिकारावर केंद्र सरकारने EWS चं आरक्षण दिलेलं आहे. जर मराठा समाज गरीब आहे, दारिद्र्य रेषेखाली आहे, तर मागच्या वेळेस कोर्टाने स्पष्ट म्हटलं होतं की मराठा समाजाने EWS चं जे आरक्षण केंद्र सरकारने दिलंय, आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेल्या लोकांसाठी दिलेलं आरक्षण आहे, त्या आरक्षणाचा लाभ मराठा समाजाने घ्यावा अशी कोर्टाने सूचना केली होती. कारण आरक्षणाचे मुख्य आधार आहेत सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेपण. आता मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेपण सिद्ध करण्यासाठी आयोगाने जे पुरावे दिले आहेत ते कोर्टात टिकण्याची फार कमी शक्यता आहे.
कारण जी प्रश्नावली आयोगाने सादर केली होती या प्रश्नावलीबद्दल अनेकांनी शंका व्यक्त केलेल्या आहेत किंवा जे सर्वेक्षण केलेलं आहे ते फार एवढ्या मोठ्या मराठा समाजाचं सर्वेक्षण 8-10 दिवसामध्ये झालेलं आहे. एवढ्या कमी कालावधीमध्ये जे सर्वेक्षण केलेलं आहे ते सर्वेक्षण हे योग्य झालं आहे का याच्याबद्दल काही लोकांनी शंका उपस्थित केलेल्या आहेत. तसंच सर्वेक्षणामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न देखील योग्य नाहीत, शास्त्रशुद्ध दृष्ट्या नाहीत, मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी अपुरे आहेत. म्हणून हे जे 10% आरक्षण दिलेलं आहे, सरकार कितीही दावा करत असला तरी स्वतः मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं आहे की या आरक्षणाबद्दल आम्हाला विश्वास नाही, हे टिकणार नाही. कारण कोर्टामध्ये याआधी अनेक राज्यातली आरक्षण कोर्टाने कॅन्सल केलेली आहे. मग महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाला कसं काय मान्यता देईल? कारण कोर्टाने जर मराठा समाजाच्या आरक्षणाला मान्यता दिली तर इतर राज्यांमध्ये जे वेगवेगळे समुदाय आरक्षणाच्या मागण्या करतात, मग गुजरातमधला पाटीदार असेल, हरियाणामधले जाट असतील किंवा राजस्थानमधले गुर्जर असतील, तर या लोकांच्या आरक्षणाच्या मागण्या देखील कोर्टाला मान्य कराव्या लागतील. म्हणून खरी कसोटी आता याच्या पुढची आहे की शासनाने दिलेलं हे आरक्षण कोर्टामध्ये टिकवण्यासाठी सरकार काय करतं आणि कोर्ट काय भूमिका करतं. कारण याच्या आधी कोर्टाने जी भूमिका मांडली आहे आरक्षणाची 50% मर्यादाबाबत आणि सामाजिक शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करण्याबाबतची भूमिका कोर्ट बदलेल का, आणि बदलेल तर त्याच्या मागे कोणते महत्वाचे मुद्दे राहतील याची चर्चा आपण केलेली आहे. तर मराठा आरक्षण हे कोर्टात टिकेल की नाही याच्याबद्दल सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.